वरदलक्ष्मी व्रत कथा. वरदलक्ष्मीचे व्रत करताना त्या दिवशी ही कथा पठन आणि श्रवण करावी. त्यामुळे वरदलक्ष्मी व्रत करणाऱ्याला त्या व्रताचे संपूर्ण फळ मिळते. तर ऐका वरदलक्ष्मीची कथा. रत्नजडित सिंहासनावर सर्व लोकांचे नेहमी कल्याण करणारे श्री शंकर विराजमान झाले आहेत. हे पाहून सर्व लोकांवर अनुग्रह करण्याकरिता त्यांना पार्वती प्रश्न करते की हे भगवान शंकरा, आपण सर्व लोकांचे स्वामी आहात व प्राणीमात्रांच्या कल्याणार्थ रात्रंदिवस झटत आहात. आपण सर्वांमध्ये श्रेष्ठ असून आपले ठिकाणी पातकाचा लेश सुद्धा नाही, तरी आपणाला मी पुण्यकारक अत्यंत गुप्त गोष्ट विचारते, ती मला आपण कृपा करून सांगावी. ती गोष्ट ही आहे की जगत प्रभो, हे वरदलक्ष्मी नावाचे व्रत मी ऐकले आहे, त्याचा विधी आणि महिमा काय ते मला सविस्तर सांगावे. पार्वतीचा हा प्रश्न ऐकून शंकर म्हणतात, हे पार्वती, वरदलक्ष्मी व्रत हे सर्व व्रतांमध्ये उत्तम व्रत असून अत्यंत सौभाग्य देणारे व्रत आहे. या व्रताचे आचरण केले असता तत्काळ सर्व प्रकारची संपत्ती प्राप्त होते, पुत्र पौत्रादी संततीची वृद्धी होते. हे पार्वती, ज्यावेळी श्रावणातील पौर्णिमेस शुक्रवार येतो त्या पौर्णिमेस स्त्रियांनी या महालक्ष्मीचे म्हणजेच वरद लक्ष्मीचे पूजेला आरंभ करावा. हे ऐकून पार्वती पुन्हा विचारते, देवा, त्या व्रताचा विधी काय, कोणता देव आहे व पूर्वी कोणी कोणत्या प्रकारे याचे आचरण केले ते सर्व सांगावे. शंकर म्हणतात, हे पार्वती, अत्यंत पुण्यकारक वरदलक्ष्मी व्रताचा इतिहास मी तुला सांगतो. हे सुंदरी, तूही त्या देवीच्या आराधनेत कोणत्या प्रकारे तत्पर होशील तेही कथन करतो. कौंडिन्य नावाचे एक नगर असून त्या नगरात ज्याच्या सभोवताली सुवर्णाचा कोटा आहे आणि अग्निप्रमाणे तेजपुंज असे एक मंदिर होते. त्या मंदिरात चारुमती नावाची एक सर्व लोकांत प्रख्यात अशी ब्राह्मण स्त्री राहत असे. ही ब्राह्मण पत्नी सतत पतिभक्तीविषयी तत्पर, महापतिव्रता, सासू सासऱ्यांवर अत्यंत प्रेम करणारी होती. तिची कांती चंद्राप्रमाणे असून तिचे भाषण फार मंजूळ होते. तिचे सदा सर्व काळ प्रसन्न चित्त व पवित्र आचरण पाहून प्रत्यक्ष लक्ष्मी तिच्या स्वप्नात आली आणि म्हणाली, हे चारुमती, इकडे वरद लक्ष्मीच्या प्रसादाने तुझे कल्याण असो. तुला मी एक गोष्ट सांगते, ती ऐक. ज्यावेळी श्रावणाच्या पौर्णिमेला शुक्रवार येईल त्यावेळी तो दिवस व्यर्थ न घालवता दृढ अंतकरणाने वरद लक्ष्मी नावाच्या व्रताचा तू आरंभ कर.
चतुर्भुज अशी सोन्याची लक्ष्मीची प्रतिमा करावी. आपले घर स्वच्छ करावे व सगळीकडे तोरणे बांधावी. तशाच विविध रंगाच्या रांगोळ्या काढाव्यात. त्या दिवशी पूजेकरिता नवी भांडी घ्यावीत. पूजेची जागा पूर्व दिशेला किंवा ईशान्य दिशेला असावी. भूमीवर स्वस्तिक काढून त्यावर एक शेर गव्हाची राशी भरावी व त्यावर नवा कलश ठेवून त्यात तांदूळ भरावेत आणि कलशाभोवती वस्त्र गुंडाळावीत. त्या कलशावर अनेक प्रकारची फुले वाहावीत, त्यावर सोने वाहावे व अनेक प्रकारची पत्री वाहून त्यावर ठेवलेल्या पूर्ण पत्रावर वस्त्र पसरावे. हे सुबुद्धे चारुमती, त्या पूर्ण पत्रावर सोन्याची चतुर्भुज लक्ष्मीची प्रतिमा समंत्र स्थापन करावी व तिची पूजा करावी. पंचामृत स्नान घालावे. देवी सुक्ताने शुद्ध पाण्याचा महाअभिषेक करावा. वस्त्रांदी उपचार अर्पावेत. देवीला अष्टगंध, चंदन, हळद, कुंकू, सौभाग्य द्रव्ये, सुवासिक द्रव्ये अर्पण करावीत. विविध प्रकारची पत्री अर्पण करावी. पत्री म्हणजे पाणी, ती येणेप्रमाणे पिंपळ, वड, बेल, आंबा, डाळिंबी, मोगरा, तुलसी, कन्हेर, केवडा, चाफा आदी एकवीस जातींची पाने प्रत्येकी एकवीस प्रमाणे वाहावीत. मोगरी इत्यादी नाना प्रकारची सुवासिक फुले अर्पण करावीत. तसेच सुवासिक धूप, दीप आदी करून इष्टकाम पूर्ण करणाऱ्या द्रव्यांनी महालक्ष्मीचे पूजन करावे. नंतर नैवेद्याकरिता उत्तम प्रकारचा भोजनाचे भक्ष्य एकवीस अनारसे, वडे, घोरगे, मोदक इत्यादींचा नैवेद्य तयार करून देवीला समर्पण करावा. नैवेद्यात जो पदार्थ समर्पण केलेला असेल त्यातून पाच देवींच्या पुढे ठेवावीत आणि बाकी प्रसाद म्हणून आपण घ्यावा. यथाशक्ती रोजापचार नाना प्रकारचे शेषोपचार देवीला सन्मानपूर्वक समर्पण करून शरण जावे आणि इष्टवर हेतूची देवीपाशी प्रार्थना करावी. शक्यनुसार गायन वादन करावे. लक्ष्मीची गाणी म्हणून प्रार्थना करावी. हे प्रिय भाषिणी चारुमती, पूर्वी उमा, सरस्वती, सावित्री, इंद्राणी इत्यादी हे समृद्धी देणारे व्रत यथासांग केले व त्यामुळे त्या मोठ्या अधिकारास पोहोचल्या. त्याचप्रमाणे तू माझे पूजन केले असता मी तुझे सर्व मनोरथ पूर्ण करीन, पाहिजे तो वर देईन. याप्रमाणे वरलक्ष्मीने चारुमतीस स्वप्न दृष्टांत दिला असता ती चारुमती म्हणाली, हे वरलक्ष्मी परमेश्वरी, तू सर्व जणांची जननी आहेस. तू पुण्यमूर्ती इथे प्रकट झाली आहेस. तुला मी नमस्कार करते. हे शरणागताचे रक्षण करणाऱ्या, हे जगतपूजे, हे श्री विष्णूच्या वक्षस्थलावर निरंतर वास करणारे, जिला तू एकवार कृपादृष्टीने अवलोकन केलीस ती तत्काळ सर्व संकटांपासून मुक्त झालीच, यात शंका नाही. मी पूर्वीच्या सहस्रावधी जन्मात काहीतरी पुण्याचा संचय केला असेल, तो असे की ज्यामुळे हे हरिवल्लभे आज मी तुझे चरण कमल पाहत आहे.
याप्रमाणे चारुमतीने गौरवपूर्वक स्तुती केली असता जगदंबा वरलक्ष्मी हास्य करून अनंत वर देती झाली. असे स्वप्न पाहून चारुमती तत्काळ मोठ्या गडबडीने जागी झाली आणि आपल्या सर्व आप्तवर्गाला हे आनंददायक स्वप्न कथन केले. हे ऐकता छान छान, फार उत्तम असे सर्व म्हणाले. नंतर वरदलक्ष्मीने सांगितल्याप्रमाणे हे व्रत करण्याचा त्या सर्वांनी संकल्प केला आणि श्रावणातील पौर्णिमा शुक्रवारी केव्हा येईल याची मार्ग प्रतीक्षा करीत बसली. त्याच्या सुदैवाने लवकरच श्रावणाची पौर्णिमा शुक्रवारी आली. मग त्या दिवशी चारुमतीसह तिच्या आप्तवर्गातील सर्व स्त्रिया प्रसन्न मुद्रेने स्वच्छ सुंदर विविध उंची वस्त्रे धारण करून घर स्वच्छ सारवून तोरणे बांधून उत्तम रांगोळी काढून गव्हाच्या राशीवर तांदळांनी भरलेला कलश स्थापन करून त्यावर सुवर्ण प्रतिमा मांडून यथाविधी सुवर्ण प्रतिमा मांडून यथाविधी वर लक्ष्मीची पूजा करून प्रार्थना करतात. हे कमलासने, हे हातात कमळ धारण करणारे, हे सर्व लोकपूजे, हे नारायण प्रिये, हे देवी, तू निरंतर आमच्यावर प्रीती करणारी अशी हो. या मंत्राने पूजेच्या उपचारातील प्रत्येक वस्तू अनुक्रमाने कलशात टाकून वरलक्ष्मीची पूजा करून त्यांनी उजव्या हाताने वरसूत्र दिले. ह्या वरलक्ष्मीच्या प्रसादाने चारुमती अत्यंत प्रसन्न होऊन क्षुधितांना अन्नदान करण्याविषयी व आप्त व कुटुंबीय वर्गांच्या पोषणाविषयी तत्पर झाली. नंतर ती त्या दिवसापासून नित्य मंगलवेश धारण करून देवीच्या सन्निधित बसू लागली. याप्रमाणे वरदलक्ष्मीचे चे ठिकाणी तिची भक्ती जडल्यामुळे तिला मोठमोठ्याले मोत्यांचे हार व जवाहिरांचे अलंकार अंगावर धारण करण्यासारखे वैभव प्राप्त झाले. शेवटी तिचे वैभव इतके वाढले की जिला तिला ज्या ज्या ठिकाणी जा जाण्याचे असेल तेथे तेथे ती सोबत हत्ती, घोडे, रथ यांनी युक्त अशा मोठ्या थाटाने जाऊ लागली. नंतर तिच्या ज्या निरनिराळ्या मैत्रिणी तुला एवढे वैभव कसे प्राप्त झाले म्हणून विचारित, त्यावेळी चारुमती त्यांना मोठ्या प्रेमाने हे वरद लक्ष्मीचे व्रत सांगत असे. सूत सांगतात, त्यावरून हे व्रत खरोखर अत्यंत गुह्य आहे. याचे जो कोणी मानव आचरण करील तो आपले अत्यंत कल्याण झालेले पाहिल. चारुमती तर या व्रताने सर्व दुर्लभ मनोरथांना पूर्ण झाली. नंतर या वरद लक्ष्मीच्या पूजेने ती सर्व लोकांमध्ये पूज्य होऊन चिरकालपर्यंत मोठे वैभव पावली आणि तिने ज्या ज्या मैत्रिणींकडून हे व्रत करविले त्याही आपल्याप्रमाणे श्रीमंत झाल्या असे तिने पाहिले. याकरिता हे पुण्यकारक व्रत सर्व स्त्रियांनी सविस्तर भक्तिपूर्वक करावे. हे जे जे हे भक्तीने आचरण करतील त्यांना विपुल भोग, अखंड लक्ष्मीची प्राप्ती होईल. हे सर्व व्रतांमध्ये श्रेष्ठ असे पुण्यकारक शुभ वरद लक्ष्मीचे व्रत जे नरनारी करतील ते आपल्या पायांनी स्वर्गात जातील. जे कोणी नित्य स्वस्थ अंतःकरणाने हे वरद लक्ष्मीचे चरित्र मुखावाटे गातील किंवा श्रवणद्वारे ऐकतील त्यांच्या घरी वरद लक्ष्मीच्या प्रसादाने धनधान्यांची समृद्धी होईल.
अशा प्रकारे वरलक्ष्मीची कथा संपूर्ण झाली. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून अवश्य कळवा आणि जर व्हिडिओवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.